हा फोटो पहा, बीडमधल्या गुन्ह्याचा आणखीन एक पुरावा. एका गावगुंडाने एकतर्फी प्रेमातून थेट मुलीच्या बापाच्या गाडीवरच ट्रॅक्टर घातला. तो एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने कुऱ्हाडीने त्या बापावर हल्ला सुद्धा केला. जखमी अवस्थेत त्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बीडमधून येणाऱ्या गुन्ह्यांच्या बातम्या काही थांबताना दिसत नाहीयेत. केज तालुक्यातील वरपगाव येथून एक धक्कादायक प्रकार समोर आला. वरपगाव येथील जय किसान माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक असलेल्या बाजीराव डोईफोडे यांच्यावर मला मुलगी दे म्हणत गावगुंडाने हल्ला केला. बंदुकीचा धाक दाखवून मारहाण सुद्धा केली. सकाळी अर्धी शाळा संपवून शिक्षक घराकडे निघाले असतानाच हा धक्कादायक प्रकार घडला.
आमचे जावई आहेत, यांची मुलगी केजला हे सगळे परिवार राहत होता. त्यावेळेस हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडला होता एकतर्फी. त्याने नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी काही जाग्यावर तिचे नसले ते फोटो काढून घेतले आणि त्या मुलीला नेहमी ब्लॅकमेल करीत राहिला. त्याच्यानंतर ती मुलगी मलाच द्या असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावयासंग भांडत होता. तर शेवटी ह्यांनी जाण्या येण्यासाठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात अडवल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरपगावला जाण्याची वेळ आली. ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते. मग ह्याने र-, आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ठिकाणी त्यांच्यावर वार केले. ह्या अशी घटना घडलेली आहे. कुऱ्हाडीचे वार, कोयत्याचे, पुन्हा ते पहारीने दरवाजा तोडला, म्हणजे असा प्रकार हा घडलेला आहे. म्हणून आम्ही आता त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला नेलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला तर नंतर कळालं एक घंट्यानंतर. मग सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचं थोडं ट्रीटमेंट करून आता लोटसच्या हॉस्पिटलला इथं त्यांना आणलेलं आहे. त्यांच्यावर आता हे ट्रीटमेंट चालू आहे इथं. ह्याच्या आधी एस पीला, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, तिथल्या पोलीस स्टेशनला, डी वाय एस पीला जाऊन दहा वेळा भेटलो की आम्हाला संरक्षण द्या, हे करा ते करा, तरीही कुणी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत. त्याच्यामुळे आताही आम्ही एक दीड घंट्यात स्वतः एस पीला जाऊन भेटणार आहेत, तिथं ही सविस्तर माहिती सांगणार आहेत. याच्यावर बी नाही कारवाई झाली तर तिचे आम्ही स्वतः तिथं राखेल पेट्रोल घेऊन जाऊन अंगावर जाळून घेणार आहे. एवढ्याले गुंड बीडमध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही. पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही. मग हे तर नेमका कुणाचा हात असतो काय असतं हे सुद्धा आम्हाला कळत नाही. तर आम्ही एक घंट्याने आता पुन्हा एस पी ऑफिसला जाणार आहे. सविस्तर साहेबाशी चर्चा करून त्याच्यावर कारवाई एकट्या घंट्यात झाली पाहिजे, तो अटक झाला पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
तर या प्रकरणातील आरोपी मुलीलाही त्रास देत असून याआधीही पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली होती, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असा आरोप पीडित व्यक्तीच्या नातेवाईकाने केलाय.
काही दिवसांपूर्वीच बीडमध्ये एका मुलीने तरुणाकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती. त्यानंतर आता ही घटना समोर आली आहे. त्यामुळे बीडमध्ये गुन्ह्यांचं सत्र थांबताना दिसत नाहीये. पोलिसांवर मात्र वारंवार अशा घटनांमुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता या प्रकरणात पोलिसांना याआधीही सूचना देऊन पोलिसांनी दुर्लक्ष केलं का, की आणखीन काही प्रकार आहे ते समोर येणं आवश्यक आहे. आणि ही घडलेली घटना याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.